ही बघा, हा ही अशी हवा गेली ना, ही झाडावडे, ही अरे गारपा सगळी अशी.
नदी आहे.
हा ही अशी अशी ही अरे हा आकाश,
ही नदी कुठली नदी आहे?
ही गोदावरी.
काय गोदावरी नदी, परम पवित्र स्थान ज्या ज्या गोष्टीला म्हटलं जातं ती ही नदी, ती ही सरिता.
हो होय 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 हो हय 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 सगळे बरे बरे म्हणजे पुण्य मिण्य करतात ना ते हय येतात हयसर.
हा हा, वा वा वा.
हो पुण्य करतात ते.
आणखी काय म्हणता?
अ, अजून अजून
अजून ही बघा, ही अशी इली ना ती वाकडी जाऊन, ही वाकडी किती आली नदी नदी.
हा, ही नदीच म्हणजे नद्यांची चित्र काढता.
निसर्ग निसर्ग आणखी काय नाही ना
आता असंच वाटू लागलं.
हा,
निसर्ग आणि हल्ली पावसाचे दिवस बरी वाहताना बरी येताना वाटा. ही ही धूत बापा,
ही कुठली नदी आहे? काय
काय?
धूत बापा.
धूत बापा ही नदी?
हो हो हीच ती.
वा,
म्हणजे अशी काहीतरी कवचार बिचार असली किंवा लगीन झाला परत दुसऱ्यावर कोणावर तरी म्हणजे आणि परत अशी काहीतरी कोणाची कळ काढली, कोणाची चोरी केली, अशी म्हणजे पापा पापा करतात ना पाप.
काय काय?
अनेक पाप करतात.
हा हा
जो माणूस पाप करतो तो काय करतो?
हा तो येऊन नाता. <laughs> हो
आंघोळ करतो, स्नान करतो, म्हणजे त्याचं पाप दूर होतं.
म्हणूनच त्या नदीचं नाव धूत पापा.
धूत पापा. शाबास, खरे हुशार तुम्ही. पहिल्यांदाच सगळ्यांना ती नदी दाखवत चला, कारण पापी वाढलेले आहेत, पुण्यवान कमी होत चालले.
काय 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 चालावं मनाने
निदान आंघोळ करून तरी पापी पुण्यवंत होतील. जाऊ दे.
मनाने त्या नदीमुळे तरी त्यांची पापा तरी जाती.
आणखी काय करता?
अ, अजून अजून
ह्या बघा ह्या बघा, ह्या वरसून वरता असं असं असं
त्या वेगळंच वाटतंय. कलावती, काय होतंय तुला?
राधिका, काय करू? माझी अवस्था मला बिकट वाटू लागली.
काय झालंय?
माझ्या मस्तकावर कुणीतरी घणाघाती घाव घालताय.
मारल्याने शिरा यांच्या
डोकं दुखतंय का?
शिराच मारल्याने वाटत ह्यांच्या.
गरगरतंय का तुला?
ह्या आता कधीपासून चालू हा काय काय जाता मळमळता हा
काय
काय म्हणाला?
नाही नाही काय
तिचं डोकं गरगरतंय.
नाही तसाच जात आता, पहिला तसाच जाता म्हणजे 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 गरगर
पहिलं पहिला कसं म्हणजे आम्ही पहिल्यांदा भेटतोय.
नाही ना, म्हणजे पहिला कसा आता माहिती असा पहिला असा कपडा कणकणता कणकणला काय मग असा गरगरा फिर फिरता मग फिर
काय ना
अहो अहो काय
फिरता आणि आणि
काय होतंय कलावती, काय होतंय तुला?
काय कुणास ठाऊक. ते चित्र पाहिलं आणि ते ते चित्र पाहिल्यानंतर मला कुठेतरी ते बघितल्यासारखं वाटू लागलं.
तुला ते पाहिल्यासारखं वाटतंय?
हो, मी तिथं जाऊन आले
तू तिथं जाऊन आलीस, तू कधीतरी गेली आहेस असा तुला भास होतोय का?
असा भास होतोय.
थांब विचारूया. काय म्हणतात, हे कुठलं ठिकाण आहे?
हा हे काशीतला. हो
माझ्या काशीतील ठिकाण, सुवर्णनगरी ज्या काशीत आहे त्या काशीतील ठिकाण काय सांगता?
हो काशीतला. मी ताजीत जातोय.
नाव काय म्हणाला?
ह्या बघा, खूप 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 वापी म्हणतो त्याका, खूप वापी.
वापी.
होय होय. आणि त्याका रुद्र वापी सुद्धा म्हणतो.
राजे,
शिवशंकरांनी
शंकरांनी ना तेव्हा हा त्रिशूळान असा जर मारल्या ना तर त्या कुपात सुंजाचा पाणी येता.
त्या रुद्रदेवतेनं
काय हा
तेही नाव
राजे, हे नाव मला ऐकल्यासारखं वाटतंय. त्या ठिकाणी मी कुठेतरी जाऊन आले असं वाटतंय मला.
कलावती. अगं वेडे, मी सुवर्णनगरीचा राजा आहे.
हा
काशी माझं वास्तव्याचं स्थान आहे.
हो.
मी कधी गेलो नाही. तू कशी जाणार? तू कधी आलीस का काशी?
का कुणास का कुणास ठाऊक,
काशीत कधी आलीस का? नाही ना. मग काय प्रश्न उद्भवतोय तिथं जाण्याचा?
का कुणास ठाऊक, पण मला तिथं गेल्यासारखं वाटतंय.
मग जाऊ शकता
मला तिथं मी प्रवेश केल्यासारखं वाटतंय.
नाही ग, काहीतरी उगाच तुझा गैरसमज होतोय. कुठल्या तरी दुसऱ्या ठिकाणावर गेली असेल आणि ते ठिकाण तुला ओळखीचं वाटू लागलं असेल.
राजे,
जाऊ दे, तुला तिथं जायचंय का?
राज करते, मला तिथं जाण्याची इच्छा आहे.
तुला तिथं जायचंय का? होय ना, मग चालेल. त्या रुद्रवापीच्या ठिकाणी, त्या कुपवापीच्या ठिकाणी तुला मी घेऊन जाईल.
राजानू. हो राजानू, जाया, पण आता नको जा.
म्हणजे
का जोड्यान जाया, जोड्यान. हो, जोड्यांकडे नालात ना.
म्हणजे लग्नानंतर?
होय होय, होय नाल्यावर चांगली बातमी आहे.
ठीक आहे, लग्नाचे मुहूर्त आता नजीक आहे, तेव्हा लवकरात लवकर लग्न उरकू.
होय होय. आणि असं कधी जाऊ नको, वैशाख पौर्णिमा येता.
मग वैशाख
होय होय होय. त्या जर पौर्णिमेत तुम्ही जर गेलात आणि जर ह्याच्यात नालात, तुमची असलेली इच्छा ना पुरी जातली.
मग काय?
प्रथमतः तुझ्या पितृदेवतेंना भेटूया, लग्नाचा अयोग्य शुभमुहूर्त ठरवूया आणि लग्नानंतर येणाऱ्या वैशाख पौर्णिमेला आपण दोघांनी उभयताने दाम्पत्याने तिथं जायचं.
हो, काही
चालेल ना?
पण राजानू जरा लहानपणी जरा मोठं घासच घेतो. अजूनपर्यंत असं मी कधी करूक नाही, पण बोलतोय म्हणजे बघा तुमका पटला तर.
काय म्हणायचं? निशंक मनानं सांगा.
आता का तुम्ही ठरवलात ना लगीन कर हा, म्हणजे असा ह्याच्यातला नाही माझा, म्हणजे असा थाटामाटातच जाताला ना.
लग्न ठरलेलं आहे का? हो.
आज एकान केलंय म्हणा. हो, असंच बोललो तर आता बातमी दिली. किती म्हणतो मी आता तुम्ही माझी छायाचित्रण बघला कसा माझा हा, कसे हुबे हुब मी चित्रा काढतोय. तुमच्या जरा लग्नाची माका ती ना.
लग्नाचं चित्रण करण्याचं कार्य ते काम तुम्हाला हवंय, चिंता नसावी.
हो, मीच करतो. आणि
वाटेल तो मोबदला मागा, तुम्हाला मोबदला देऊ. आमच्या लग्नासाठी चित्र रेखाटन तुम्हीच करायचंय.
आणि तुमका माहित नसत तर सांगतो,
काय
काय?
हल्ली एक नवीन पद्धत चालू झाली. हो हो, हल्ली हल्ली मी चालू केली ती.
काय
कोणती?
म्हणजे लगीन आता पुढे हा ना, लग्नाच्या आधी.
हो.
हो, लग्नाच्या आधी चित्रण करतात का? हा, धबधब्यात थंय होळीत बसलो म्हणजे म्हणजे ती कशी ता एकटाच करतात ना, मग ता साठाच राहता. मग मी
व्यवसायाच्या दृष्टिकोनातून तुम्ही चांगला विचार केला, पण आमचा आम्ही सुसंस्कृत माणसं आहोत, तेव्हा लग्ना अगोदर आम्हाला चित्रण करायचं नाही.
मग
लग्नानंतर लग्नाच्या वेळी जे काही चित्र असेल ते तुम्हाला सांगितलं जाईल, चिंता नसावी.
पण पण लग्नाच्या नंतर लग्नाच्या नंतर माका ती हा
सदाशिव चित्रकार या.
हा आठवणी माका इसरू नका.
वैशाख पौर्णिमा, वैशाख
लक्षात मी मी नाही चित्र कसा झाला? हा येतोय येतोय. हा आठवणी.
हो हो,
हो, पण या लक्षात ठेवा,
काय?
ती कला माझीच होती.
ही माझी आहे, ती कला होती,
नाही, ती ती हो, ती कला माझीच होती, या लक्षात ठेवा.
ती कला होती.
आठवणी निरोप दिया मला कळा चित्रात मी करतले.
हो हो हो,
हो, येतोय.
चला, चित्रकारांनी छान आपलं चित्र रेखाटलं. लग्नाच्या वेळी त्यांना बोलवायला.